नो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक माय मयमोगाचं योकार बरे गुण गुण so, आज असा संडे तेका लागून आम्ही एकदम सुशागत असा आणि प्रिनेश आज लागलो आपण गुड मॉर्निंग म्हणता घेतले सो चला आता हा किचनात वता आणि आज किती कर खरंच प्रश्न पडलो दिनेश गेलो गणपती बाप्पा पळोवपाक आमचो आमची लागीच ती चित्रशाळा असा जिथे बाप्पा बनता सो दिनेश गेलो मागीर शाळे कडेन ही तेचे चित्रशाळा म्हणटा गणपती ना चल चल आता सगळे शिवरातून किंवा फोटो प्रश्न असा बरे आजपासून गोयात श्रावणी रविवार सुद्धा असा आयतार पुजलो जाता प्रत्येकांचे वेगवेगळे हे असतं माझे माझे आय थिंक हा मधले दोन चारां मधले दोन आयतार जे असते ते हा पुजता सो आई जेवण ते काय करे ना मला पण हा जेव्हा भाजी हाडल्या मेथीची सो आज चित्ता की थेपले करू आणि अर्धी भाजी असा ती तशीच ती फाल्या हा मेथीची भाजी करतले आणि येस कारण की ती आताच जर हा निवडली नी ज बरी उरतली न्या खराब जातली उपयोग काय नागरिक सो so, दनपार जाल्ली असा आणि जेवण बी आसा असा आज न्ही म्हणजे काल आमची दोन माजरां गेली आणि रातीच पिंटू सुद्धा गेलो पिंटू तुमकां खबर आसतलो बऱ्याच फाटी ब्लॉगात आलेलो सो so, तोही कालच्यान रातच्यान तोही ना सो so, काय कळना आमच्या घरात किती माजरां गायब जाता दोन माजरां मेली आता पिंटू गेलो पण लास्ट टाईम जेव्हा तो गेलो नी महिने गायब आशिल आणि सन्याने मागी दिनेशाक सापडलो आणि दिनेशान घरा हाडलो त्या म्हणजे वाट चुकलेलो आय विश की तो वाटच चुकलेला असो ते झाले नाही कारण की माझं फेवरेट बुकलो असा तो ते हा माझा चलो म्हणता सो जे हा घरात नी त्या दिसाच्यान तो माझ्या फटीफुढे असता बसता किती विचारल्या उत्तर दिता, सो, अटॅचमेंट जातात नी माजरची सो येस सो आता हवे नी मेथी सुटी गेली, आणि स्वच्छ धुवून दवली आयदना मागी हा धपाटे आम्ही धपाटे गुजराती गुजरातीमध्ये थेपले सो म्हणजे जाऊ धपाटे करप सो so, दाखयता तुमका कसे करता ते हा धपाटे ठीक जे धपाटे करता सो हंगे न मेथी दोन वाटी म्हणजे <coughs> एवढी वाटी असता प ही वाटी हां अशी दोन वाटी हांवें मेथीची जुडी बारीक चिरून घेतलेली असं स्वच्छ धुली आणि हे केली आणि पहिली निवडली स्वच्छ धुली आणि बारीक चिरली त्याचबरोबर आ, हे इतले बघूने म्हटल्या माप घेतले झाले असले जे आयदान असतं नी असले आयदन असले दोन आयदना दोन वाटी मोठ्यो हो, हावन गव्हाचे पीठ घेतलेले असा त्याचबरोबर अर्धी वाटी हा बेसन पीठ घेतलेले असा एक मोठो चमचो लाल तिखट अर्दो चमचो हळद चार पाच हरव्यो मिरसांगो जिरे एक चमचा आणि लसूण पास स हे वाटून घेतलेले असा हा हांगा मीठ घेतलेले असं चवीनुसार त्याचबरोबर तीळ असा सफेद धणे धणेपूड ववो त्याचबरोबर हांगा एक गावटी तूप घेतले हे उदक जे आता आम्ही पिठया करप मळपास आता हा किती करता तर हंगा परत घेतलेली असा आता मी हे गव्हाचे पीठ घालूया त्याचबरोबर चण्या पिटी त्याचबरोबर चवीनुसार मीठ हे मिरची आणि जिरे आणि लसूणची पेस्ट त्याचबरोबर हळद आणि लाल तिखट बरोबर धणेपूड तीळ सफेद एक वाटी सफेद तीळ असा आणि वोवो हातार घेवपाचो आणि असो झरयत घालपाचो आता नी आम्ही सर्वात लास्ट बारीक चिरलेली मेथी घालपा असा आता हे सगळे एकजीव बरे हे पीठ सारखे आशिले पूण दोन बॅच पडली मागीर फुडे आ, सो हांवें अर्धे पीठ काढले आणि ते मागीर आणि हे जे उरलेले ते पहिली मळले सो दोन बॅच पडटली कारण की खूप चड पीठ आशिले आणि म्हाका एका परत जाय नाशिले ते हवे का काढले ते तुम्ही पळयतलीच बरें बरे हांव इल्ले इल्ले उदक घालून पीठ मळून घेता हंगा हांव अर्धे पीठ काडटा आणि उरलेले पीठ मळता हे मागीर मळतले हांव सर्वात पहिली हे मळून घेता हांव हो। बरे हंगा हांवें पीठ मळता मळता त्याच्यात इल्ले तूप सुद्धा घातलेले असा जेणेकरून आपले जे पीठ असं ते मौगूज जातले हंगा पीठ मळून झाले असा दोन्हीही पीठ हावन मळून दौरलेले असा आता आम्ही या पिठाचे गुळे करुया आणि ह्याच्यातले जे उरलेले पीठ असा नी ते आम्ही दवरू शकता मिनिमम आठ दीस हे पीठ उरतले आणि तुम्ही जुनी बया डब्यात भरून जाय त्यांना तुम्ही काढा लाटा आणि खाया सो हांगा हांवें तवो तापत दल्लेलो असा हांव एक गुळो घेता आणि जशी रोटी लाटता तसे लाटले हांव बरे हंगा हांव तुमकां एक टीप दिता जेन्ना तुम्ही हे धपाटे किंवा थेपले जेन्ना तुम्ही लाटता त्यांना तुम्ही पळोवंक शकता अर्ध्यांचे फाट्टा आणि म्हणजे होल बी पडा राईट तर ते किंवा पट्टा कारण तुमची जी मेथी असा ती तुम्ही किंवा करता दांडि सकट दवरता किंवा दांये सकटच बारीक चिरता तर तसे करप ना मेथी जे तुम्ही थेपले किंवा धपाटे करता त्यांना मेथीची पाना फक्त काढपाची दांिये उडोवप हो, आणि ती पाना जी असा ती स्वच्छ धुवून तशीच दवरूपाची पातळोवपाची मच्छी एका जाळयेत आणि मागीर सुकली नी की बारीक चिरपाची अशीच जर तुम्ही चिरपाक गेली नी जाल्यार ती अशी ह्या कशी जातली खिमाट कशी तव्यार हांवें एक धपाटो आसा असा हो आणि जसं आम्ही रोटी करता तसंच भाग असा फक्त ह्याका दोन्ही बाजूनी नी गांवठी तूप तुमच्या तुमच्याकडे गांवठी तूप ना तर तेल लाईलं वनस्पती तूप लायले तरी चलता तुमचेर आसा हांव हांगा गांवठी तूप लायता दोन्ही बाजून लावपाचे आणि चढ सामके भाजप ना हलके भाजून दवरूपाचे अशाच प्रकारे हा बाकीचेही धपाटे करता तर आता हे लागिसून पया बरे अशा प्रकारे आमचे हे धपाटे तयार असा हे धपाटे तुम्ही द्या वांगडा नाल्या लोणच्या वांगडा नाल्या सॉस वांगडा खाऊ शकता आणि हे तुम्ही गन पावडर जी असतात ती घालून सुद्धा खाऊ शकता प्रत्येकाची आपली आपली चॉईस असा आणि तुम्ही पळ शकता हे कितले पातळ झाले असा आणि खूप छान लागतं नक्की ट्राय करून पया अशा प्रकारे करून तुमच्या भुरग्यांक नक्की आवडतले सो so, आजचं सांचो नाश्तो असा कॉफी थेपला अँड हे चे शांतेशा घे दिसून आयतार पुजले त्याला लागून पातोळी या खापा ॲक्च्युली धपाटे वांगडा नी, नी ती पावडर असता नी ती बेस्ट लागता खुई प्रवासात बी खाऊ बरे लागतं ते पण आमगे पावडर ती कोण खायना त्या करू ना पळता बिग बॉस सो so, आईचा ब्लॉग हा हंगाच एंड करता आय होप तुम्हाला आईचा ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा देव बरे करू